मी आगरी युवक संघटनेच्या वतीनं मिटिंग लावली होती आज. या मिटिंगचा उद्देश एक होता की जी आगरी युवक संघटना बंद पडली होती ती नव्याने आता पुढच्या मिटिंगमध्ये आम्ही स्थापन करणार आहोत. आणि आमचा या या समाजाचं काम करत असताना आमचा कुठलाही राजकीय हेतू नाही आहे आमचा. आणि आम्ही कुठल्याही जे काही लोक असे या समाजाला एकत्र घेऊन किंवा समाजातल्या मुलांना भडकून वगैरे जे असे माझं वर्चस्व आहे समाजावर असे ते दाखवतात, असा आमचा राजन घोरपटे किंवा किरण भोईर आणि किशोर पाटील यांचा कुठलाही उद्देश नसता नाही आहे. फक्त आमचा एकच उद्देश आहे, समाजातल्या जे नवीन जी मुलं आहेत त्यांच्या हातात आम्ही आगरी युवक संघटना देणार आहोत आणि नव्याने एक त्यांची कमिटी स्थापन करून लवकरात लवकर त्यांना एक जबाबदारी देणार आणि त्यांच्याबरोबर जे काय लागेल त्यांना सहकार्य आम्ही ते सर्व करणार आहोत. आणि जे काही उपक्रम आम्ही राबवणार आहोत, राजन घोरपटे आणि किरण यांनी सांगितलेलंच आहे.
मदतीचा
आणि दुसरं एक असं आम्ही एक येत्या वर्षभरामध्ये या 4 ते 5 महिन्यात आम्ही 20 ते 25 लग्नासाठी आर्थिक मदत करण्याचं एक ठरवलेलं आहे आमच्या सर्वांच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं.